राज्यातील शाळांना 30 जून 2025 पर्यंत एक महत्त्वाचं काम हे पूर्ण करावयाचं आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं 6 जून 2025चं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. हे पत्र शाळा, मुख्याध्यापक आणि शिक्षक या सर्वांच्याच दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचं शाळांच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. हे पत्र माननीय आयुक्त महानगरपालिका आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्राचा विषय आहे सन 2025-2026 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती यु-डायस प्लस प्रणालीमध्ये नोंदणीबाबत आणि संदर्भ आहे केंद्र शासनाचं पत्र दिनांक 3/4/2025. आता जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती यु-डायस प्लस प्रणालीत दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यासाठी केंद्र शासनाकडून कळविण्यात आले आहे. त्यानुसार पुढील प्रमाणे कार्यवाही होणे आवश्यक आहे. दिनांक 1 मे 2025 पासून सर्व राज्यांकरिता यु-डायस प्लस 2025-26 करिता विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्याची सन 2024-2025 या वर्षाची अंतिम माहिती केंद्र शासनाला दिनांक 15 मे 2025 रोजी पाठविण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिनांक 21 मे 2025 पासून सुरू झाली आहे. जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर यांनी जिल्ह्याचे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांच्या उपस्थितीमध्ये सभा आयोजित करून सदर सभांमध्ये तालुक्यांचे विविध अधिकारी यांना विद्यार्थ्यांच्या प्रमोशनाबाबत प्रशिक्षण देण्यात यावं. त्याचप्रमाणे गटशिक्षणाधिकारी यांना आपल्या स्तरावरून विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख आणि शाळेचे मुख्याध्यापक यांचे प्रशिक्षण आयोजित करावे.
जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रॅमर आणि MIS coordinator यांना विद्यार्थ्यांचे प्रमोशन करताना शाळेच्या मुख्याध्यापकाकडून काही त्रुटी राहिल्याचे निदर्शनास आल्यास शाळेच्या मुख्याध्यापकाकडून त्रुटीची पूर्तता करून घेण्याबाबत सूचना द्यावी. विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना शिक्षण घेणारे एकही मूल ड्रॉप बॉक्समध्ये शाळाबाह्य राहणार नाही याची खात्री करण्यासाठी सूचना देण्यात याव्यात. शाळेमध्ये विद्यार्थी इम्पोर्ट करीत असताना तांत्रिक अडचणी आल्यास तालुक्याचे MIS coordinator यांच्याशी मुख्याध्यापकांनी संपर्क साधावा. सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचं प्रमोशन दिनांक 30 जून 2025 पर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रमोशन पूर्ण झाल्यानंतर पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नोंद करण्यासाठी सुविधा सुरू करण्यात येईल. तरी कृपया सन 2025-2026 यु-डायस प्लस प्रणालीतील माहिती विहित मुदतीत नोंदविली जाईल यासाठी आपल्या स्तरावरून पुढील कार्यवाही होण्यास विनंती, असं माननीय राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या शाळांसाठी हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.